मोहोळ तालुक्यातील शेटफळ या गावी सध्या आपण उपस्थित आहोत आणि या ठिकाणी श्री सिद्धेश्वराच्या यात्रेला आजपासून सुरुवात होत आहे आणि मुख्य कार्यक्रम म्हणजे या ठिकाणी मंडप चढवण्याचा जो वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमाला अगदी काही क्षणामध्ये सुरुवात होणार आहे. ही परंपरा काय आहे, या यात्रेचं वैशिष्ट्य काय आहे हे आपण पाहणार आहोत. आपल्यासोबत विश्वास आप्पा पुजारी असणार आहेत. काय सांगाल आप्पा, हे कधीपासूनची परंपरा आहे?
ही परंपरा शाही राजे तेव्हापासून ही परंपरा चालू आहे. तेव्हापासून आज तर किती वर्ष झाली की आम्हाला बी मागे ते सांगते ते आहे, आम्हाला असंच आहे, मागे तसंच आहे, असं बरेच दिवसापासून ही पारंपरिक चालू आहे.
आता चार पोल आणि मंडप उभारला जातो, काय कोणाचा मान आहे यावरती?
ते कसं असतं, चारही पोर असते, करिपे, डोंगरी, बाराबलुती, वाघ, भांगे, यांचे हे कुणाला तरी हे सांगता येत नाही, तुम्हाला बघितल्यानंतर सांगता येते.
तर शांततेचं आणि समतेचं प्रतीक असलेल्या श्री सिद्धेश्वराच्या यात्रेला आजपासून सुरुवात होतोय आणि बरोबर अकरा वाजून अं, काही क्षणातच अकरा वाजता काही क्षणात हा मंडप या ठिकाणी चढवला जातो आणि आता गर्दी हळूहळू या मंदिर परिसरात होऊ लागलेली आहे. शेकडो हजारो भाविक हा क्षण आपल्या डोळ्यामध्ये टिपण्यासाठी या ठिकाणी गर्दी करत असतात. आपण मंदिर परिसरातील दृश्य पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला निश्चितपणानं लक्षात येईल. आणि आत्ताच पुजाऱ्यांशी आपण संवाद साधलेला आहे आणि आता ही लगबग आता या ठिकाणी सुरू झालेली आहे. शेटफळ मधील भाविक असतील, भक्त असतील आणि नागरिक असतील आणि ट्रस्ट असेल, राजकीय नेते मंडळी असतील, यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातून ही यात्रा या ठिकाणी पाच दिवस साजरी होत असते. आणि यात्रेचा हा जो मंडप देखणा सोहळा आहे, मंडप चढवण्याचा, तो काही क्षणात होतोय. त्याचे आपण लाईव्ह दृश्य Live Maharashtra Zone News वरून पाहता पाहणार आहोत. धन्यवाद. नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण शेटफळ येथील श्री सिद्धेश्वर यात्रेच्या प्रसंगी या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. आजपासून पाच दिवस या यात्रेला सुरुवात होतोय आणि या यात्रेतील मुख्य आकर्षण जे आहे ते म्हणजे मंडप चढवण्याचा कार्यक्रम आणि त्यानंतर पाचव्या दिवशी मंडप पाडण्याचा जो कार्यक्रम असतो हा सोहळा अत्यंत देखणा असतो आणि या सोहळ्याला पंचक्रोशीतून नव्हे तर तालुक्यातून नव्हे तर जिल्ह्यातून, राज्यातून भाविक हा देखणा मंडप सोहळा या ठिकाणी पाहण्यासाठी येत असतात आणि आजपासूनच परत या यात्रेला सुरुवात होत असते. आता जी दृश्य आपण पाहतोय ती शेटफळ येथील श्री सिद्धेश्वर मंदिरातील. आता हे या ठिकाणी सभा मंडप मंडप जो चढवण्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे, त्यासाठी आता रस्सी खेच टाकण्याचं रस्सी टाकण्याचं काम आता या ठिकाणी सुरू झालेलं आहे. याचं वैशिष्ट्य म्हणलं तर आपण सर्व सम सर्व धर्म समभाव आणि अधिक अधिक आपण जर जाणून घ्यायचं म्हटलं तर अनेकांच्या सहकार्यातून एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ याप्रमाणे एकमेकाच्या सहकार्यातून हा मंडप या ठिकाणी चढवला जातो. विविध जाती धर्मातील भक्त या सोहळ्यासाठी उपस्थित असतात. गावातील अनेक जाती धर्मातील बांधवांचा मान या ठिकाणी या सभा मंडपासाठी मंडपासाठी असतो. खरं तर चैत्र महिना म्हटलं की मार्च एप्रिल महिन्यामध्ये खास करून यात्रेला सुरुवात होत असते. प्रत्येक गावातील ग्रामदैवत असेल त्या यात्रेला सुरुवात होत असते आणि याच मध्येच उन्हाचं जे टेम्परेचर आहे किंवा वातावरण जे आहे आहे ते अतिशय तप्त असतं आणि अशा वेळेस या sidheshwar मंदिरात श्री सिद्धेश्वराच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना सावलीची सोय व्हावी म्हणून ही शेकडो वर्षाची परंपरा जी आहे ती आणि या ठिकाणी गेले अनेक वर्षे सुरू आहे. समानता, एकता आणि एकमेका सहकार्य करू या भावनेतून हा मंडप अतिशय काही क्षणातच वर उभारला जातो आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं या यात्रेला सुरुवात होती. हा मंडप उभारण्यापूर्वी श्री सिद्धेश्वराची आरती देखील होते आणि या आरतीला अनेक अ, पुजारी जे असतील, भाविक जे असतील ते उपस्थित राहत असतात आणि बरोबर अकरा वाजता या हा जो मंडप आहे तो मंडप या ठिकाणी चढण्यास सुरुवात केली जाते. आता आपण दृश्य जो पाहतोय ते मंदिर परिसर परिसरातील दृश्य आहे. या ठिकाणी हा देखणा सोहळा आपल्या डोळ्यामध्ये सामावून घेण्यासाठी, कैद करण्यासाठी आता शेकडो हजार म्हणजे मंदिर परिसर अक्षरशः गर्दीनं फुलून गेलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण काही वेळापूर्वीच या देवाचे पुजारी जे आहेत त्यांच्याशी संवाद साधला होता. ही परंपरा अनादिक म्हणजे अनेक वर्षापासून अ, सुरू आहे असल्याचं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि आता काही क्षणातच हा समानतेचा मंडप, एकतेचा मंडप, बंधुभावाचा मंडप या ठिकाणी चढवला जाईल. आपण जे पाहतोय या ठिकाणी आता ती दृश्य थेट Live Maharashtra Zone News वरून पाहत आहोत. अनेक भाविक भक्त या चार पोल वरती हा मंडप उभारण्यात येतो आणि त्यासाठी अनेकांचे हात या ठिकाणी लागलेले असतात आणि काही क्षणातच या ठिकाणी मंडप उभारण्याचं काम सुरू होईल. आणि आता आणि हा जो मंडप सोहळा आहे तो ताशांच्या गजरामध्ये सुद्धा नगार वाद्य जे वाजवलं जातं पारंपरिक पद्धतीने ते वाजवत या ठिकाणी मंडप सोहळा पार पडत असतो. या यात्रेच्या निमित्तानं विविध कार्यक्रम पाच दिवस करमणुकीचे असतील किंवा इतर कार्यक्रम जे आहेत ते पाच दिवस या ठिकाणी संपन्न होणार आहेत. अगदी काही क्षणातच या मंडप सोहळ्याला सुरुवात होईल. त्याची तयारी देखील आता मोठ्या उत्साहात सुरू झालेली आहे आणि आज थोडंसं ढगाळ वातावरण असल्यामुळं या सोहळ्यासाठी सुद्धा मोठा उत्साह भाविकांमध्ये, भक्तांमधून आपल्याला पाहायला दिसतोय.
मंदिराच्या चारही बाजूला आणि चार पोलवरती रस्सीच्या साहाय्यानं त्याचा आधार घेत हा मंडप या ठिकाणी चढवला जातो. खरं तर शेटफळच्या श्री सिद्धेश्वराची महती अनेक प्रकारे सांगितली जाते. त्यातीलच एक नवसाला पावणारा देव म्हणून या ठिकाणी भक्तांमधून मोठी श्रद्धा सिद्धेश्वराच्या बाबतीत ठेवली जाते. अनेक भाविक भक्त जिल्हा राज्यभरातून या ठिकाणी येत असतात. पाच दिवस ही यात्रा अत्यंत शांततेने आणि सहकार्याच्या भूमिकेतून पार पडत असते. श्री सिद्धेश्वर यात्रा देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी असतील, त्याचबरोबर ग्रामस्थ असतील, पोलीस प्रशासन असेल, भाविक असतील, भक्त असतील, यांच्या सहकार्यातून हा सोहळा आणि ही यात्रा संपन्न होत असते. तयारी सुरू झालेली आहे. सनई वाद्यांच्या गजरात अगदी काही क्षणातच आता शेटफळ येथील श्री सिद्धेश्वर यात्रेचा हा सभा मंडप सोहळा या ठिकाणी संपन्न होईल आणि अगदी काही मिनिटाचा अवधी या ठिकाणी शिल्लक राहिलेला आहे. गर्दी हा मंडप सोहळा पाहण्यासाठी प्रचंड झालेली आहे. बारा बलुतेदार, त्याचबरोबर वागज, फडके, डोंगरे, भांगे या चार मानकऱ्यांच्या सहित हा मंडप सोहळा आता या ठिकाणी संपन्न होईल. सोलापूर जिल्ह्यातील एकमेव असं देवस्थान आहे की ज्या देवस्थानासमोर हा समानतेचा, बंधुतेचा आणि शांततेचा मंडप, एकतेचा मंडप या ठिकाणी चढवला जातो. गेली अनेक वर्षाची परंपरा असलेला हा यात्रेतील सोहळा या ठिकाणी अगदी काही क्षणात आता सुरू होतोय. महिलांचीही प्रचंड गर्दी वाढलेली आहे हा सोहळा पाहण्यासाठी. त्याचबरोबर पुरुष देखील, तरुण आणि वयोवृद्ध सुद्धा हा मंडप चढताना जो सोहळा आहे तो पाहण्यासाठी आता मंदिर परिसर जो आहे तो भाविकांनी फुलून गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एक इशारा आणि त्यानंतर क्षणार्धात मंडप उभा राहतो, उभा केला जातो. तो कशा पद्धतीनं या ठिकाणी उभा केला जातो त्याचे दृश्य आपण आता पाहणार आहोत.
चौरस किती अंतरावर आहे? किती आहे? किती बाय कितीचा मंडप असेल? साधारणपणे साठ ते सत्तर फूट उंचीचा असलेला हा मंडप या ठिकाणी. आणि आता हालचाली सुरू झालेल्या आहेत. पुजाऱ्यांकडून इशारा मिळालेला आहे. sidheshwar Maharaj की जयची घोषणा सुरू झालेली आहे आणि आता एकच लगबग उडालेली आहे. चारही खांबाचे मानकरी आता सरसावलेले आहेत ते आपण पाहतोय आणि रस्सीवाले सुद्धा या ठिकाणी सरसावलेले आहेत. मंडप या ठिकाणी अगोदरच या ठिकाणी हंतरून ठेवलेला होता आणि सगळी तजवीज या ठिकाणी सुरू झालेली आहे. श्री सिद्धेश्वराच्या मंदिराच्या मूर्ती समोरून पूर्णतः समोर पटांगण थोडस मोकळं केलं जातं आणि त्यानंतर सिद्धेश्वरांची आज्ञा घेऊन पुजारी इशारा देतो आणि क्षणातच हा मंडप या ठिकाणी चढतो. डोळ्याची पापणी लवते ना लवते तोच हा मंडप सोहळा या ठिकाणी संपन्न होत असतो. आणि अनेक भाविक आता हा सोहळा आपल्या मोबाईलमध्ये कैद करण्यासाठी त्यांचे मोबाईल सुद्धा पुढे सरसवलेला आपल्याला पाहायला मिळतंय. हालचाली आता सुरू झालेल्या आहेत. अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं शांततेत आणि अचानक क्षणातच हा मंडप या ठिकाणी चढवला जातो. फक्त पुजाऱ्यांच्या इशाऱ्याची वाट पाहिली जाते आणि त्यानंतर क्षणातच हा मंडप सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. हजारो भाविक हा सोहळा पाहण्यासाठी या ठिकाणी मंदिर परिसरात त्यांनी गर्दी केल्याचं पाहायला दिसतंय. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ प्रचंड गर्दी आहे आणि अक्षरशः मुंगीला सुद्धा या गर्दीतून वाट काढता येणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि आता सालाबाद प्रमाणे याही वर्षी अखंडपणे ही जी yatra आहे ती सुरू आहे आणि हा जो सोहळा आहे तो सोहळा सुरू आहे. वयोवृद्धांचं मार्गदर्शन याला लाभतं, सगळ्यांचं सहकार्य या सोहळ्याप्रसंगी लाभत असतं आणि श्री sidheshwar Maharaj की जयची जय घोषणा करत हा मंडप सोहळा या ठिकाणी संपन्न होत असतो. सनईचा आणि ताशाचा जो गजर आहे तो सातत्यानं या ठिकाणी सुरू आहे. आणि मध्यंतरी जर आपण पाहिलं, गुलाबी फेटा परिधान केलेले जे पुजारी आहेत ते इशारा देतात आणि त्यानंतर हा मंडप काही क्षणातच वरती चढवला जातो. त्याचे दृश्य आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत.
लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या युट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर निश्चितपणाने आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बातमी तुम्हाला आवडल्यास शेअर करायला विसरू नका. अगदी मिनिटभराचा अवधी राहिलेला आहे आणि आता प्रवेशद्वारातून आतमध्ये येण्यासाठी भाविकांची स्पर्धा सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. रस्सी ताणलेले आहेत आणि आता एकमेकांना इशाराने, हात इशाराने या ठिकाणी इशारा केला जातोय. तयारी एकदम जोरात आहे आणि सध्याचे जे मंदिर परिसरातील ही दृश्य आहेत सगळीच सगळीकडे गर्दी आणि पाहायला मिळते आपल्याला. इकडे नगाऱ्याने तोड बाहेर काढलेला आपल्याला पाहायला मिळतोय तुतारीने आणि अगदी काही क्षणात हा सोहळा होतोय आणि या ठिकाणी श्री सिद्धेश्वराचा भंडारा त्या मानकऱ्यांच्या कपाळी लावला जातोय. आणि आता हालचाली सुरू झालेल्या आहेत. मंडप सोहळा एकतेचा, समानतेचा, बंधुतेचा आणि घोषणांचा आणि जागर आणि गजर सुद्धा या ठिकाणी सिद्धेश्वर महाराजांचा होतोय आणि इशारा केला जातोय. आणखी काही वेळ, सेकंद, मिनिट या ठिकाणी बाकी आहेत आणि इशारा केल्यानंतर मुख्य पुजारी जे आहेत ते तातडीने पालावरून आपली जागा सोडतात. तो सुद्धा एक क्षण अतिशय महत्वाचा असतो. इशारा दिल्यानंतर मंडपाबरोबर वर जाता येऊ नये म्हणून पुजारी क्षणात मंडपावरून बाजूला सरकतात, हातरलेल्या मंडपावरून. आणि वेळ अगदी समीप आलेले आहे, काही सेकंद राहिलेले आहेत. वारंवार घड्याळाकडे पाहिलं जाते. पुजाऱ्यांचा इशारा, मुख्य पुजारी मध्यंतरी गुलाबी फेटा परिधान केलेले आहे, त्यांच्याकडून इशारा होईल आणि त्यानंतर या सभा मंडपाला मंडप चढवण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होईल. थोडं मागे सारखा, थोडं लई रुकू नका. प्रीती आहे, आहे. हात वरती घड्याळाकडे पाहिलं जाते, टायमिंग चेक केलं जाते, रेडीच्या पोझिशन मध्ये इशारा दिलेला आहे आणि काही क्षणात आता आणि हा मंडप सोहळा या ठिकाणी सुरू झालेला आहे. खांब आणि तोल साहाय्यानं हा सभा मंडप या ठिकाणी उभारला जातोय. अनेकांचे हात या मंडपाप्रसंगी लागलेले असतात. हा मंडप उभा करण्यासाठी अनेकांचे सहकार्य लागतं. आपण पाहू शकतोय या ठिकाणी अनेक भाविक भक्तांनी आपले हात लावत हा मंडप या ठिकाणी उभा करण्याचं काम सुरू. एकच जल्लोष आणि sidheshwaraचं चांगभलं अशा घोषणा सुद्धा या ठिकाणी, जय जयकार सुद्धा, जय घोषणा सुद्धा या ठिकाणी केल्या जात आहेत आणि भाविकांच्या चेहऱ्यावरती आनंद, हसू आणि हे क्षण भाविकांच्या प्रत्येक चेहऱ्यावरती आपल्याला दिसून येतील. दोन्ही हात वर उंचावत सिद्धेश्वर महाराज की जय म्हणत हा मंडप डोळ्याची पापणी लवते न लवते तोच हा क्षण आता या ठिकाणी संपन्न झालेला आहे. अनेक जण भाविक असतील हा मंडपाला स्पर्श करण्यासाठी, या मंडपाचं दर्शन घेण्यासाठी हातभार लावत असतात आणि हा स्पर्श करून दर्शन घेत असतात. अतिशय हा सुंदर सोहळा समानता, एकता आणि बंधुता याचं प्रतीक असलेलं सोलापूर जिल्ह्यातील हा एकमेव मंडप सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे, सुरू आहे. आणि आता चारही बाजून रस्सीच्या साहाय्यानं हा मंडप व्यवस्थित ताणला जाईल. त्याचबरोबर मंदिराच्या आतील बाजूस सुद्धा हा मंडप व्यवस्थित बांधून घेण्यात येतो आणि त्यानंतर आता काही क्षणामध्येच भाविकांना दर्शनासाठी या ठिकाणी सुरुवात होते. सध्या तरी हजारो भाविकांच्या साक्षीनं हा मंडप सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि हळूहळू आता भाविक या मंदिरातून सिद्धेश्वराचं दर्शन घेऊन बाहेर पडतील. वॉच करूया.